Amazing talents among us, and it's time for us to be inspired by their strength, creativity, and passion. I now invite Nakshatra Raskar on the stage.
Hello girls, पहिल्यांदा मी इथे असलेल्या जिजाऊंच्या लेकींना, झाशीच्या वीरांगनेला, सावित्रीबाईच्या मुलींना आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या फायनान्शियल डिपार्टमेंटमध्ये असलेल्या प्रत्येक लक्ष्मीचं रूप घेऊन येणाऱ्या आपल्या इथल्या मुलींना मी महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. तर ना आज मी काहीतरी वेगळं करायचं असं ठरवलं होतं, म्हणून मी आज वेगळाच विचार केला. मी असं ठरवलं की सगळेच ठरवत असेल ना की मुली कशात जास्त भारी करतात, मुली कशात ग्रेट आहे. मी उलटा विचार केला. मी म्हटलं मुली काही करू शकत नाही, आपण असा विचार करूयात. आणि लिटरली प्रामाणिकपणे सांगते, मला अशी एकही गोष्ट नाही सापडली की जी मुली करू शकत नाही. कारण कसं आहे, स्वतः अर्धांगिनी म्हणून जरी म्हणून घेत असली तरी जगाला पूर्णत्व देणाऱ्या स्त्रीमध्ये कमतरता काढणं तसं अवघडच आहे. आता हेच बघा ना, मॅडमने सांगितलं आपल्या जसं की लक्ष्मी, आपण थोडक्यात आपण फायनान्स डिपार्टमेंटमध्ये काम करतो, तर फायनान्स डिपार्टमेंटचं प्रतीक आपण लक्ष्मीला पुजतो. आपण जो अभ्यास करतो त्यासाठी आपण सरस्वतीला पुजतो. ज्याच्यासाठी आपण हे सगळं करतो ते जेवण, त्यासाठी आपण अन्नपूर्णेला पुजतो. आपल्याकडे प्रेमाचं प्रतीक म्हणून आपण राधेला मानतो, समर्पणाचं प्रतीक म्हणून सीतेला मानतो. अशा प्रत्येक गुणांमध्ये स्त्री एक उत्तम आहे. मग नंतर असा विचार आला की क्रोध अशी एक गोष्ट असू शकते की जी स्त्रियांकडे कमतरता असेल. पण नंतर विचार केला की माझ्यासमोर बाप्पाच्या जन्मदिनाची गोष्ट आली की आपण महादेवाला क्रोधित देवांपैकी एक मानतो, त्या क्रोधित देवाला सुद्धा आदिशक्तीच्या रागापुढे झुकावं लागलं होतं. आणि तेवढ्यात मी इकडे येण्यासाठी तयार होत नव्हते म्हणून माझी आई जोरात ओरडली. मग मला कळालं क्रोध आणि स्त्री यांची कमतरता असू शकत नाही. खरं तर हे एक काय म्हणू आपण इक्वेशन असू शकतं. आता हेच बघा, स्त्री कुठल्याच गोष्टीत कमतरता नाहीये आपण हे म्हणू शकतो. आज इथे बसलेल्या महिला आहेत खूप सारे, प्रत्येक जण त्याच्या जागी काही ना काहीतरी योग्य करतोच. असं कुठेच नाही की स्त्री आज बोलू शकत नाही, स्त्री हे करू शकत नाही, स्त्री ते करू शकत नाही. प्रत्येक स्त्री ठिकाणी स्त्री तिचं स्वतःच अस्तित्व निर्माण करण्यासाठी कॅपेबल आहे. तसंच आता मी एक छोटीशी कविता लिहिली आहे स्त्रियासाठी की स्त्री शब्द तसा दीड अक्षरी पण सारं विश्व व्यापतो. स्त्री शब्द तसा दीड अक्षरी पण सारं विश्व व्यापतो. कधी आधार, कधी माया, कधी जिव्हाळा, सारं सारं समावतो.
ती मुलगी होते तर अवघडपणा सांगते, ती ताई होते तर माया लावते, ती आई होते तर जीव लावते, ती पत्नी होते तर साथ देते. ती कल्पना आहे एका नव्या यशाची, ती प्रेरणा आहे एका अपार जिद्दीची, ती शक्ती आहे एका अजेय युद्धाची, ती गाथा आहे कैक पिढीजात संस्कारांची. तिला पूजण्या माझे भाव अपुरे पडतात, मग तिची सांगण्या लेख कमी भासतात, गावी तिची गाणी तर सूर कमी वाटतात, वंदना तिजला माझ्यासारख्या पामराचे शब्द कमी पडतात. इथे असलेल्या प्रत्येक माझ्या भगिनीला, सखीला महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. माय माऊली जागी असणाऱ्या आपल्या शिक्षकांना वंदन देते आणि इथे मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद.